उद्धव ठाकरेंचे निष्ठावंत असलेल्या विनोद घोसाळकर, माजी आमदार विनोद घोसाळकरांच्या सूनबाई Tejaswi घोसाळकरांना भाजपमध्ये प्रवेश देत भाजपनं ठाकरेंना एक धक्का दिला. Tejaswi घोसाळकरांनी भाजपमध्ये प्रवेश करताच लगेचच कामाला सुरुवात केली. त्यांना लगोलग तिकीटही देण्यात आलं आणि प्रचार सुद्धा सुरू झाला. पण ऐनवेळी पक्षात आलेल्या Tejaswi घोसाळकरांना तिकीट देणं ही बाब भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना अजिबात पटलेली नाही आणि त्याचा उद्रेक आजच्या एका बैठकीत झाला. नेमकं या बैठकीत काय घडलं आपण पाहूयात.
Tejaswi घोसाळकरांना तिकीट, भाजपमधले निष्ठावान अस्वस्थ. Tejaswi घोसाळकरांसमोरच निष्ठावान कार्यकर्तीची नाराजी.
कार्यकर्ता काय असतो? समर्पण असतं कार्यकर्त्याचं. अहो, महिला गॅस बंद करून पण पळतात, पुरुष नोकऱ्या सोडून यांच्या मागे पळत असतात. ऑन रेकॉर्ड करा, सगळं रेकॉर्ड करा, मला काही फरक पडत नाहीये. मी कुठे चुकले? मी काम करून चुकले? इच्छुक नाही मी बोलणार, मला कोणी थांबवायचं नाहीये.
ठाकरेंचे नेते विनोद घोसाळकरांची सून Tejaswi Ghosalkar भाजपमध्ये आल्या. तिकीट मिळालं, प्रचाराला लागल्या आणि दहिसरमधल्या वॉर्ड क्रमांक 2 ची लढत बघता बघता हाय प्रोफाईल झाली. पण Tejaswi घोसाळकरांच्या उमेदवारीमुळे भाजपच्या स्थानिक आणि निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे. ही खदखद अखेर Tejaswi घोसाळकरांसमोरच बाहेर पडली. दहिसरमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. या मेळाव्यात भाजपच्या कार्यकर्त्या वृषाली बघावे Tejaswi घोसाळकरांसमोरच थेट पक्षाला नडल्या आणि मला कोणी अडवू नका म्हणत सगळं मनातलं बोलल्या. सुरुवातीला त्यांनी Tejaswi यांचं अभिनंदन केलं.
आपल्याकडे आज सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याकडे आज कार्यकर्ता मेळावा आहे. Tejaswi Ghosalkar यांना आपल्याला आपण पक्षाने आपण आपल्या त्यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचं खूप अभिनंदन करते.
Tejaswi यांचं अभिनंदन करताच सगळ्यांनी टाळ्याही वाजवल्या. इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण पुढे नाराजीचा जोर का झटका धीरे से लगे अशीच सगळ्या भाजप नेत्यांची अवस्था झाली.
पक्षाचा निर्णय मला मान्य आहे, परंतु कार्यकर्ता काय असतो? ऑन रेकॉर्ड करा, सगळं रेकॉर्ड करा, मला काही फरक पडत नाहीये. मी काम केलेलं आहे, मी बोलणार. कार्यकर्ता काय असतो? आपण, तुम्ही, आम्ही आज युतीचे सगळेच कार्यकर्ते आहेत इथे. मी हे कार्यकर्ता म्हणून गेले 10 वर्ष या दहिसर विधानसभामध्ये काम करते.
पुढे काय घडणार हे लक्षात आल्यावर व्यासपीठावर बसलेल्या भाजप नेत्यांमध्ये थोडी अस्वस्थता पसरली. भाजप नेते गोपाळ शेट्टी यांनी समोरची बाटली उचलून त्यातलं पाणी प्यायलं. आमदार मनीषा चौधरी यांनी हातात फोन घेतला. वृषाली बघावे यांनी भाषणाला पुढे सुरुवात केली. मनीषा चौधरींना अनेक प्रश्नही त्यांनी विचारले.
सन्माननीय आमदार मनीषाताई चौधरी यांनी मला ज्या ज्या जबाबदाऱ्या दिल्या त्याला मी संधी म्हणून त्याचं सोनं केलं. मला वाटतं ह्यात तुम्ही कधी नकार देऊ शकत नाही. माझ्या ज्या महिला भगिनी बसल्यात, रात्रंदिवस आम्ही काम केलं, मी काम केलं, माझ्याबरोबर असणाऱ्या महिलांनी काम केलं. कुठे चुकली हो मी?
मी कुठे चुकली? मी कुठेही चुकली नाही. पुन्हा एकदा सांगते की मी आदर करते पक्षाचा, त्यांनी जो आपल्याला उमेदवार दिलाय त्याला बहुमताने निवडून आणण्याचं काम माझं आहे, परंतु मी कुठे चुकली याचं उत्तर मला आमदार मनीषाताईंकडून पाहिजे, खासदार गोपाळ शेट्टी यांच्याकडून पाहिजे. आणि हे माझं काम आहे, कर्तव्य आहे माझं. मी आयुष्यभर ज्यांना गुरु मानलं त्यांनी अंधाराची दिशा दाखवली मला, त्याबद्दल मी सक्त नाराज आहे.
वृषाली बघावेंचा पुढचा थेट प्रश्न होता, पक्षानं आमची फसवणूक का केली?
अहो, महिला गॅस बंद करून पण पळतात, पुरुष नोकऱ्या सोडून यांच्या मागे पळत असतात, पक्षाच्या मागे. काय केलं या लोकांनी आपल्या बरोबर? फक्त माझ्या बरोबर, मी तुम्हाला घेणार नाही कारण मी बोलते, माईक माझ्या हातात आहे. काय केलं यांनी आपल्या बरोबर? खोट्या मुलाखती, खोटे फॉर्म भरून घ्यायचे सगळ्यांकडून. इच्छुक नाही मी बोलणार, मला कोणी थांबवायचं नाहीये, मला कोणी थांबवायचं नाही, मी काही कोणाला शिवीगाळ करत नाही.
Tejaswi घोसाळकरांसमोरच भाजप कार्यकर्त्यांच्या नाराजीचा असा उद्रेक झाला.
अतिशय कर्मठ ज्याला आपण म्हणतो आणि एकनिष्ठ अशी मी कार्यकर्ता आहे. गेले 10 वर्ष मी Dahisar विधानसभामध्ये कार्यरत आहे. म्हणजे 3 टर्म मी महिला मोर्चा अध्यक्ष आहे इथे. आणि त्या दिवशीचा जो व्हिडिओ होता ते माझी खंत होती, माझे विचार होते, कारण इतक्या वर्ष काम करूनसुद्धा तिकीट डावललं गेलं मला. त्यामुळे कार्यकर्ता मेळाव्यामध्ये मी ते बोलले. असं काही नाही आहे की पार्टीने आम्हाला जो उमेदवार दिलेला आहे तो आम्हाला मान्य आहे, मला मान्य आहे पर्सनली. आणि मला मान्य असण्यापेक्षा पार्टीची धोरणं आणि तत्वानुसार जो कोण उमेदवार दिला जातो तो आमच्यासाठी आमचं कमळ असतं आणि पार्टीचे आदेश असतात, त्याप्रमाणेच आहे.
भाजपमधल्या कार्यकर्त्याची काय अस्वस्थता आहे त्याचं हे ट्रेलर आहे. संपूर्ण पिक्चर काय आहे हे भाजपला माहीत असावं. Akshay Kudkelwar, NDTV Marathi, Mumbai.